आहे. मी इथे गोल्डन कलरचा उलन घेतलेला आहे आणि 13 नंबरची सुई घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण हत्तीचे पाय तयार करणार आहोत. तर त्यासाठी त्याच्या पायाचा आकार बनवण्यासाठी मी इथे आधी मॅजिक रिंग घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर इथे 4 साखळी घ्यायची आहे, 3 आणि ही चौथी. त्यानंतर इथे स्लिप स्टिच घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर तर हे बघा इथे आपली स्लिप स्टिच घेऊन झालेली आहे. त्यानंतर मी इथे 2 साखळ्या घेणार आहे. हे बघा एक आणि हे 2. हे इथे आपला एक सिंगल crochet तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 8 सिंगल crochet घ्यायचे आहेत. हे बघा एक बंद करा. हे बघा इथे आपले 8ही सिंगल crochet तयार झालेले आहे. त्यानंतर मी इथे एक स्लिप स्टिच घेत आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर इथे मी 2 साखळ्या घेत आहे, 1 2. हा आपला पहिला खांब तयार झालेला आहे. त्यानंतर जे आपण 8 खांब घेतले होते त्या खांबाच्या मधातनी 2-2 खांब घ्यायचे आहेत. म्हणजे आपण आधी 8 घेतले तर आता आपल्याला 16 खांब घ्यायचे आहेत. 2, परत दुसऱ्या ह्याच्यात 2, हे बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण राऊंड हा 16चा तयार करायचा आहे. हे बघा इथे आपण स्लिप स्टिच घेणार आहोत. त्यानंतर इथे परत 2 साखळ्या घ्यायच्या आहेत, 1 2. आधी 16 खांब तयार केले होते, त्यानंतर परत याच याच्यावर एक एक सिंगल क्रोशिया आपल्याला तयार करायचे आहेत. म्हणजे आधी आपण 16 केले, अजून परत त्याच्यावर 16चा राऊंड आपल्याला कंप्लीट करायचा आहे. हा बघा आपला 16चा राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर मी इथे एक स्लिप स्टिच घेणार आहे.
हे बघा, त्यानंतर आपल्याला इथे कलर चेंज करायचा आहे. तर सो मी धागा कट करून घेणार आहे. मी इथे पर्पल कलर घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही कोणताही दुसरा कलर घेऊ शकता. मला याचं कॉम्बिनेशन आवडलं होतं तर मी हा पर्पल कलर इथे यूज करत आहे. अशा प्रकारे धागा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. हे बघा, मी केला. त्यानंतर इथे 2 साखळी घेणार आहे, 1 2, हे 2 साखळी झालेले आहे. तर सेम जसं आपण आधी 16 खांब घेतले तसंच प्रत्येक याच्यावर एक एक खांब घ्यायचा आहे. तर 16 खांब तसे सेम परत आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हा बघा, 1 2, अशा प्रकारे आपल्याला 16 खांब तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपले 16 खांब तयार झालेले आहे. त्यानंतर परत इथे एक स्लिप स्टिच घेऊन घ्यायची आहे. हे बघा, त्यानंतर अजून 2 साखळी, 2, त्यानंतर परत सेम हाच राऊंड करायचा आहे आपल्याला 16चा. तर असे 16चे राऊंड आपल्याला 10 करायचे आहे. तर इथे आपला एक राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर अजून आपल्याला 9 राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे आपले 10 राऊंड कंप्लीट झालेले आहे. तर अशा प्रकारे इथे आपला एक पाय कंप्लीट झालेला आहे. तर अजून आपल्याला 3 पाय अजून कंप्लीट करायचे आहेत. तर हे बघा, इथे आपले चारही पाय कंप्लीट झालेले आहेत. बघा, अशा प्रकारे तुम्ही पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा, हे पाय आपल्याला जॉईंट करायचे आहे. तर त्यासाठी मी इथे आधी खालची साईड करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आधी मी इथे एक स्लिप स्टिच घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला 12 चेन कंप्लीट करून घ्यायची आहे. 1 2 3 4 5 6. हे बघा, इथे आपले 12 चेन कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर अजून मी इथे एक चेन घेणार आहे. हे बघा, त्यानंतर एक चेन सोडून द्यायची आहे. प्रत्येक चेनवर एक एक खांब घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, 2 3. अशा प्रकारे आपल्याला 12 खांब घ्यायचे आहेत. हे बघा, इथे आपले 12 खांब तयार झालेले आहे. त्यानंतर मी इथे 2 साखळ्या घेत आहे, 1 2. त्यानंतर याला पलटवून घेणार आहे आणि जसे आत्ता 12 खांब तयार केले तसेच परत 12 खांब तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, दुसऱ्या राऊंडचेही 12 खांब आपले तयार झालेले आहे. त्यानंतर परत 2 साखळी, 1 2, अजून याला असं पलटवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावर अजून 12 खांब तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे आपला तिसराही राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर अजून इथे 2 चैन, 1 2, त्यानंतर परत असं पलटून घ्यायचं याला आणि परत 12 खांब तयार करून घ्यायचे आहेत. तर असेच आपल्याला 10 राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपले 10 राऊंड कंप्लीट झालेले आहेत. आधी आपण 3 राऊंड कंप्लीट केले होते, त्यानंतर मी अजून इथे 7 राऊंड कंप्लीट केलेले आहेत. तर आपले 10 राऊंड कंप्लीट झालेले आहेत. तर त्यानंतर आपल्याला हे 2 पाय जोडायचे आहेत. तर एक पाय इकडल्या साईडनी आणि दुसरा पाय इकडल्या साईडनी. पाय आपल्याला जॉईंट करायचा आहे. तर त्यासाठी एक खांब इथे सोडून द्यायचा आहे, दुसऱ्या खांबापासून आपल्याला असं जॉईंट करायचं आहे. हे बघा, एका ह्याच्यात, आता दुसऱ्या ह्याच्यातनी 2, त्यानंतर बंद कर. हे बघा, 4 ह्याच्यातनी मी इथे पाय जॉईंट केलेला आहे. त्यानंतर पाचव्या ह्याच्यातनी आपल्याला एक खांब तयार करायचा आहे. हे बघा, एक, तसंच सहाव्या ह्याच्यातनी पण एक आपल्याला खांब तयार करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर परत मी इथे पाय घेत आहे आणि ते पाय इथे जॉईंट करून घेत आहे. हे बघा, मी इथे दोन्ही पाय जॉईंट केलेले आहे. तर इकडून एक खांब सोडलेला आहे आणि इकडून एक खांब सोडलेला आहे. इथे 4 खांबाला पाय एक जॉईंट केलेला आहे आणि मधात 2 खांब सोडलेले आहे आणि इकडून 4 खांबाला एक पाय जॉईंट केलेला आहे. त्यानंतर मी इथे धागा कट करून घेणार आहे आणि अशाच प्रकारे इकडच्याही साईडने बाकीचे 2 पाय लावून घेणार आहे. बघा, आधी आपण 2 पाय जॉईंट केले होते, तर सेम मी दुसरेही 2 पाय जॉईंट केलेले आहे. त्यानंतर हा धागा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे धागा कट करून घेणार आहे आणि धागा कट केल्याच्या नंतर कोणत्याही एका पायाला धागा अटॅच करणार आहे एका कोपऱ्याला. हे बघा, मी इथे या कोपऱ्याला धागा अटॅच केलेला आहे. त्यानंतर इथे अटॅच केल्याच्यानंतर आधी 2 चेन घ्यायची आहे आणि 2 चेन घेतल्याच्या नंतर या खांबाच्या वरी आपल्याला 12 खांब तयार करायचे आहेत.
हे बघा, इथे आपले 12 खांब तयार झालेले आहे. त्यानंतर जे आपण मधातनी इथे 2 खांब तयार केले होते त्यावर परत आपल्याला 2 खांब तयार करून घ्यायचे आहे आणि असा सेम राऊंड याही साईडने आपल्याला करायचा आहे. हे बघा, इथे आपले इकडच्याही पायाचे 12 खांब तयार झालेले आहे आणि इथेही 2 खांब तयार झालेले आहे आणि इकडच्याही पायाचे 12 खांब तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण जे इथे एक खांब सोडला होता, इथून आपल्याला या खांबापासून ते इकडं शेवटच्या खांबापर्यंत 10 खांब तयार करायचे आहेत. हे बघा, इथे आपले 10 खांब घेऊन झालेले आहेत. त्यानंतर सेम प्रोसिजर आपल्याला इकडूनही सेम तशीच करायची आहेत जशी आपण इकडून केली होती. आधी या पायाला 12 खांब, त्यानंतर इथे 2 खांब आणि परत इकडल्या साईडनी 12 खांब आणि त्यानंतर परत इकडून 10 खांब. तर बघा, इथे आपला पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर मी इथे एक स्लिप स्टिच घेणार आहे आणि त्या स्लिप स्टिचवर 2 साखळ्या घेणार आहे. हे बघा, मी इथे 2 चेन घेतलेले आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला 10 राऊंड अजून आपले कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर इथे आपला पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर अजून मी इथे 9 राऊंड कंप्लीट करून घेणार आहे अशा प्रकारे. हे बघा, इथे आपले 10 राऊंड करून कंप्लीट झालेले आहेत. बघा, अशा प्रकारे तुम्ही पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे पायाच्या मधामध्ये बॉटल फसवलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी इथे हे कॉटन पण वापरू शकता. तर मी ते कॉटनचा वापर न करता इथे बॉटल लावलेले आहे. माझ्याकडे होत्या 4 बॉटल, तर मी इथे 4 पायाला 4 बॉटल लावलेले आहे, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित असे उभे राहिले पाहिजे यासाठी. बघा, हे बघा, त्यानंतर मी इथे 2 साखळ्या घेतलेल्या आहे. जे आधी आपण इथे 12 खांब विणले होते, तर इथे आता आपल्याला 10 खांब विणून घ्यायचे आहेत. हे बघा, 1 2, हे बघा, इथे आपले 10 खांब तयार झालेले आहेत. त्यानंतर जे इथे आपण 2 खांब केले होते, तर हे बघा, इथे याच्यात टाकून घ्यायचं आहे. परत याच्यातून काढून नंतर दुसऱ्या टाच्यातून टाकायचं आहे. नंतर त्याच्यातून काढून असा एक खांब तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही याच्यातून एक खांब तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे जसे आधी आपण 2 खांब तयार केले तसे 2 खांब तयार करून घ्यायचे आहेत. 1 आणि हे 2.
त्यानंतर परत असेच 10 खांब इकडून तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, त्यानंतर जी ही खुली साईड होती त्याच्यामध्ये मी इथे रद्दी भरलेली आहे आणि हे खुल्लं जे आहे ते आपल्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या हातीचं पोट हे व्यवस्थित दिसलं पाहिजे. ही बघा, इथे आपली खुली साईड पॅक करणं झाली. बघा, अशा प्रकारे खुली साईड पॅक करून घ्यायची आहे.